ह्या योजना पुढे पाच वर्ष चालू राहतील, हा शब्द मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो. मी शब्दाचा पक्का आहे. हा अजित पवारचा वादा आहे, मी खोटं बोलणार नाही. या कार्यक्रमाला येताना मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, पुढचं आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे आहेत. काल मी चार हजार सहाशे कोटीच्या चेकवर सही करून आलोय. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. उद्याच्याला भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत. तुम्ही काळजी करू नका.
लाडक्या बहीण योजनेतील तिसऱ्या टप्प्यातील पैशासाठी अजित पवार यांची चेकवरती सही झाली आहे. आता तिसऱ्या टप्प्यातील पैसे आपल्या अकाउंटला कधी जमा होणार हे आपण पुढच्या दोन मिनिटात पाहूया. लाडके बहीण योजनेच्या जी आर प्रमाणे प्रत्येक महिन्याच्या सोळा ते सतरा तारखेला हे पैसे जमा होणार होते, परंतु या महिन्यामध्ये आता सतरा आणि सोळा तारीख निघून गेली तरी देखील पैसे जमा झाले नाही. अनेक लोकांचे प्रश्न आहेत, हे पैसे कधी भेटतील? काही लोकांना फॉर्म भरूनही पैसे आले नाही, तर ते लोक म्हणतात ही योजना खोटी आहे. आता ज्या लोकांना वाटतं लाडकी बहीण योजना खोटी आहे त्यांनी हा व्हिडिओमध्ये सोडून जावे आणि ज्या महिला तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत आहे त्याच महिलेने हा व्हिडिओ पाहावा. आज दुपारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभेमध्ये सांगितलं, लाडक्या बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याच्या चेकवरती सही झाली आहे. म्हणजे याचाच अर्थ आता लाडक्या बहीण योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील पैसे सर्व महिलांना मिळणार आहेत. परंतु हे पैसे किती रुपये मिळणार आणि किती तारखेला मिळणार, चला ते पाहूया. ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले होते त्या महिलांना फक्त पंधराशेच रुपये मिळणार आहेत. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते आणि त्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले होते तरी देखील त्यांच्या अकाउंटला पैसे आले नव्हते, त्या सर्व महिलांना आता साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. तिसऱ्या हप्त्याचे पैसे सतरा तारखेलाच जमा होणार होते, परंतु काही कारणास्तव या हप्त्याला लेट झाले आणि कालच अजित पवार यांनी लाडक्या बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याच्या चेकवरती सही केली. म्हणजेच की आपल्याला लाडक्या बहीण योजनेचे तिसऱ्या टप्प्यातील पैसे उद्या किंवा परवापासून आपल्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात होणार आहे.